तर पुढची आणखी एक महत्त्वाची बातमी, जळगाव मधील शेंदुर्णी या नगरपंचायतीचे निकाल हाती लागलेत. शेंदुर्णी नगरपंचायत निवडणुकीत नगराध्यक्ष पदासह एकूण अठरा जागांसाठी ही निवडणूक पार पडली आहे. इथे भाजपचे नगर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार गोविंदा अग्रवाल हे विजयी ठरलेत. शेंदुर्णी नगरपंचायत निवडणुकीत भाजपचे अकरा नगरसेवक पदाचे उमेदवार हे विजयी झालेत, तर सहा जागांवर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार विजयी झालेत. गोविंदा अग्रवाल यांनी सहाशे पन्नास मतांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार उज्ज्वला काशीद यांचा पराभव केला. वाशिममधील मंगळूर पीर या नगरसेवक पदासाठी भाजपचे जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम चित्तलांगे यांच्या पत्नी लता चित्तलांगे ह्या विजयी ठरल्यात. तर आमदार सुहास कांदे यांनी नांदगावचा गड राखलाय. शिवसेनेचे शिंदे गटाचे सागर हिरे हे आता विजयी झालेत, तर शिवसेनेचे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार हे विजयी ठरलेत. भाजपला एक जागा राखता आली नाहीये. जेजुरी नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयदीप बारबाई विजयी झाल्यात, तर जेजुरीत राष्ट्रवादी काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे विजयी ठरलेत. जेजुरी नगर परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेसचे सतरा नगरसेवक हे विजयी झालेत, तर जेजुरी नगर परिषदेत भाजपचे दोन नगरसेवक विजयी झालेत. जेजुरी नगर परिषदेत एक अपक्ष नगरसेवक देखील विजयी ठरलाय. तर सासवड नगर परिषदेत भाजपा तेरा विजयी शिवसेना आहे, तर नऊ विजयी भाजपाच्या नगर नगर अध्यक्षपदाच्या उमेदवार आनंदी जगताप या विजयी ठरल्यात. पिंपळनेर नगर परिषद पिंपळनेर नगर परिषदेच्या भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर विजया चौरे यांचा आता विजय झालाय. पिंपळनेर नगर परिषदेवर भाजपचा झेंडा फडकला असून शिंदे गटाच्या आमदार मंजुळा गावित यांना आता मोठा धक्का बसलाय. पिंपळनेर नगर परिषद पहिलीच निवडणूक भाजपने काबीज केल्याचं पाहायला मिळतंय.